हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. आमदार कुणाल पाटलांकडून भाजपचा धुव्वा उडवीत धोबी पछाड. खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत जवाहर पॅनलचा दणदणीत मतांनी विजय. आमदार पाटील यांचे निर्विवाद वर्चस्व सिद्ध, भाजपच्या पॅनलच्या उमेदवारांची डिपॉझिट जप्त. धुळे जिल्ह्यातील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या संस्थांपैकी एक असलेल्या धुळे सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटी लिमिटेड या संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीने यंदाही गड राखला असून सतरापैकी सतरा जागांवर दणदणीत विजय मिळवून भाजपाच्या पॅनलचा धुव्वा उडवीत भाजपाला पुन्हा एकदा धोबी पछाड दिली आहे. या निवडणुकीत भाजपच्या पॅनलच्या उमेदवारांची अनामत जप्त झाल्याने त्यांच्यावर नामुष्की ओढवली आहे. धुळे सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटी लिमिटेड धुळेच्या पंचवार्षिक निवडणुकीत भाजपाच्या पॅनलचा दारुण पराभव करीत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वाखालील जवाहर शेतकरी विकास पॅनलने सर्व जागांवर प्रचंड मताधिक्याने दणदणीत मतांनी विजय मिळविला आहे. या निकालामुळे धुळे बाजार समिती धुळे लोकसभेतील पराभवानंतर खरेदी विक्री सोसायटीच्या निवडणुकीत भाजपाला पुन्हा पराभवाच्या नामुष्कीचा सामना करावा लागलाय. त्यामुळे आमदार कुणाल पाटील यांनी विजयाची हॅट्रिक साधली आहे. दरम्यान खरेदी विक्री संघावर विजय मिळवित आमदार कुणाल पाटील यांचे धुळे तालुक्यावर निर्विवाद वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. दरम्यान निकालानंतर आमदार कुणाल पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी विजयी जल्लोष साजरा केला. मतमोजणी केंद्रापासून तर आमदार पाटील यांच्या निवासस्थानापर्यंत आमदार कुणाल पाटील, चिरंजीव रायबा कुणाल पाटील यांच्यासह विजयी उमेदवारांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. धुळे सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटीच्या लिमिटेड धुळेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज गुरुवारी दिनांक सात जुलै रोजी देवपूर धुळे येथील महाराणा प्रताप माध्यमिक विद्यालय येथे मतदान झाले. मतदानानंतर लगेच सायंकाळी चार वाजेपासून मतमोजणीला सुरुवात झाली. या निवडणुकीत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी प्रणित जवाहर शेतकरी विकास पॅनल आणि माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या भाजपाच्या पॅनलमध्ये सरळ लढत झाली. आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वाखालील पॅनलतर्फे एकूण पंधरा उमेदवारांनी निवडणूक लढवली होती.
अत्यंत चुरशीच्या झालेल्या निवडणुकीत आमदार कुणाल पाटील यांच्या पॅनलचा सर्व म्हणजे पंधरा उमेदवारांचा प्रचंड मताधिक्याने दणदणीत विजय झाला. त्यामुळे भाजपाच्या उमेदवारांना पुन्हा एकदा पराभवाची धूळ चाखावी लागली आहे. आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली वर्षभरापूर्वी धुळे तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणुकीतही त्यांनी भाजपाच्या पॅनलचा सर्व जागांवर पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही भाजपाच्या उमेदवाराला पराभवाचा सामना करावा लागला आहे. धुळे तालुक्यातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाची असलेली संस्था म्हणून धुळे सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटीकडे पाहिले जाते. संपूर्ण धुळे ग्रामीण मतदारसंघातून सेवा सोसायटीचे एक प्रतिनिधी आणि व्यक्तिशः सभासदांचे मतदान या निवडणुकीत होते. त्यामुळे मतदारांनी आमदार कुणाल पाटील यांच्या पॅनलला कौल देत त्यांचे सर्व उमेदवार विजयी झालेत. परिणामी या विजयामुळे धुळे तालुक्यावर आमदार कुणाल पाटील यांनी आपले पुन्हा एकदा निर्विवाद वर्चस्व सिद्ध केले आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.